अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील विविध प्रलंबित कामांबाबत तसेच विविध समस्यांबाबत आज राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देण्यात आले आहे. कोपरगाव शहरात विविध विकास कामांसाठी आमदार आशुतोष काळे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्यातील अनेक कामे झाली आहेत, तर काही कामे प्रलंबित आहेत. काही एक प्रलंबित कामांच्या वर्क ऑर्डर निघूनही सदर कामे काही ठेकेदार जाणून बुजून करत नसल्याचा आरोप कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या वतीने नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देतेवेळी करण्यात आले आहे. सदर मंजूर कामे होऊ नये यासाठी राजकीय हस्तक्षेप होत असून ती व्यक्ती या ठेकेदारांना काम करू देत नसल्याचा आरोप अजित पवार गटाकडून यावेळी करण्यात आला आहे. सदर मंजूर कामे तात्काळ व्हावी, जे ठेकेदार काम करत नाही त्यांना काळ्या यादीत टाकावे, यासह रस्ते, गटारी, नाले सफाई, शास्ती माफी, जीर्ण इमारती आदी मुद्दे यावेळी मांडण्यात आले असून सदर मागण्या कामे मार्गी न लागल्यास तीव्र आंदोलनाचा इशारासह काम चुकार ठेकेदारांना जनतेसमोर आणणार असल्याचा इशारा यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक यासह आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो काही भरघोस निधी मिळवून दिला आणि त्यातील बऱ्याच अंशी कोपरगाव शहरातील कामं झालेली आहे, पण ज्या कामं आता प्रलंबित आहे त्याच्या बऱ्याचशा वर्क ऑर्डर नगरपालिकेने संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिले आहे. वेळोवेळी नगरपालिकेने त्यांना सांगून सुद्धा ते कामं करत नाही. अशा कॉन्ट्रॅक्टर लोकांना नगरपालिकेने ब्लॅकलिस्टेड करावं आणि नगरपालिकेने ब्लॅकलिस्ट केल्यानंतर आम्ही 8 दिवसाची नगरपालिकेला मुदत दिलेली, 8 दिवसाच्या आत त्यांना ब्लॅकलिस्टेड करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीत जाऊन त्यांना जनतेसमोर आणू काही हा तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि हा या रस्त्याचं काम करत नाही. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, नगरपालिका असेल, यांनी नोंद घ्यावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी.
कामं का रखडली जाते, काय वाटतं तुम्हाला?
याला राजकीय काहीतरी वास असेल, कोणीतरी माणूस असेल, कोणतरी व्यक्ती असेल, त्यांना सांगत असेल काही कामं होऊ नका, लेट करा, कारण नगरपालिका आलेली आहे, लोकांचे सगळेच काम झाल्यानंतर लोक आमदार साहेबांवर आरोप नाही करणार. आमदार साहेबांवर आरोप व्हावे म्हणून काही लोक त्यांना षडयंत्र आहे मोठं, हे लोकांच्या जनतेसमोर काम आम्हाला आणायचंय.
जे महाराष्ट्र शासनाने आता जो GR काढलाय घरपट्टीच्या शास्ती माफीचा, त्याची अंमलबजावणी या कोपरगाव शहराच्या नागरिकांसाठी व्हायला पाहिजे, ती झालेली नाहीये. येणाऱ्या काळामध्ये ती लवकर जर झाली तर नगरपालिकेला पण पैसे उपलब्ध होतील, ज्यांनी या कोपरगाव शहराचे विकास कामं होतील. म्हणून शासनाने त्या दृष्टीने या कोपरनगर नगरपालिकेने लवकरात लवकर तो शासन निर्णय अंमलात आणला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदारांच्या बाबतीतला जो प्रश्न आहे की अनेक ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आहेत, पण कामं अजून प्रलंबित आहेत, का करत नाहीये याचा शोध आम्ही घेणारच आहोत. आणि शोध घेतल्यानंतर जर कामं झाले नाही तर मग त्यांचा नक्की बंदोबस्त पण आम्हीच करणार आहोत, हेही आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे. मी परत एकदा या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की आपण लवकरात लवकर जे कामं प्रलंबित आहेत ते करावे आणि या कोपरगावच्या नागरिकांना सगळ्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलो होतो. आपण बघितलं असेल का माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी मागच्या टर्ममध्ये सुद्धा कोपरगाव शहरासाठी भरघोस असा निधी या ठिकाणी उपलब्ध केला. त्यामुळे भरपूर असे विकास कामं या ठिकाणी झाले. आपण 5व्या नंबरचं तळं बघितलं असेल, कोपरगावातले प्रमुख रस्ते बघितले असेल, हे मागच्या टर्ममध्ये झालेले काम आहे. त्याच पद्धतीने माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी 53 कोटी रुपयाचा असा एवढा मोठा भरघोस निधी या कोपरगाव शहरासाठी आता या ठिकाणी आणलेला आहे. आपण नवीन जे हद्दवाढ झालेली आहे त्या भागासाठी 10 कोटीचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. असा भरपूर निधी आणलेला सुद्धा आणून सुद्धा पण जे काम आहे अजून त्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाने चालू केलेले नाही आणि त्याबद्दलच आम्ही आज खरं निवेदन देण्यासाठी प्रशासनाला आलो होतो. आपण बघितलं असेल पावसाळ्याचे दिवस या ठिकाणी चालू झालेले आहे. नाले सफाई अजून कुठे चालू झालेली दिसत नाहीये आणि गटारी सफाई, नाले सफाई अजून चालू झालेली नाही. लाईटाचे पोल असतील जे वाकडे झालेले ते या ठिकाणी रस्त्यावरून काढून टाकले पाहिजे. जे झाडे जे पडण्यासारखे ते काढायला पाहिजे. आज आपण बघितलं असेल काही काही ठिकाणी आपले नगरपालिकेचे हायमास लागलेले, पण त्याच्यावरून झाडांनी पालानी त्याचा विळखा त्या ठिकाणी तयार केलेला आहे, त्याचा प्रकाश सुद्धा खाली पडत नाही. या छोट्या छोट्या साध्या साध्या कंप्लीट आम्ही या नगरपालिकेला सांगत आलेलो आहे आणि त्याचं काम लवकरात लवकर या ठिकाणी चालू करावे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सर्वात म्हणजे का जे प्रशासनाने आतापर्यंत ज्या ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिलेला होता त्या लोकांनी आतापर्यंत कामं चालू केलेले नाही, त्याच्यामुळे जो रोष आहे तो नागरिकांचा या ठिकाणी वाढत आहे. त्या कामं प्रशासनाने लवकरात लवकर चालू करावे. जर प्रशासनाने हे कामं आता या 8 दिवसात त्यांनी काही कारवाई केली नाही तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगरपालिकेवर आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभारू. सर्व नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू या ठिकाणी असा आम्ही शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देतो.
नगरपालिकेला निधी येतो, वर्क ऑर्डर निघतात विविध कामांच्या संदर्भात, नेमकं कामं होत नाही, काय कारण आहे?
तेच कारण आम्ही शोधण्यासाठी या ठिकाणी आलेलो का याच्या पाठीमागं कोण आहे नेमकी, का जर जो ठेकेदार या ठिकाणी वर्क ऑर्डर ताब्यात आहे तो काम का करत नाही, तर एकदा त्यांनी काम ती वर्क ऑर्डर नगरपालिकेला रिटर्न करून टाकावी जर त्याची कॅपॅसिटी नसेल तर. पण लोकांना याच्यामुळे अडचण तयार होत आहे, तर त्यांनी अडचण तयार करू नये हे आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.
आपल्या पक्षाचे आमदार हे सत्ताधारी आहे आणि आपल्याला अशा प्रकारे निवेदन द्यावं लागत आहे, आंदोलन करावं लागत आहे, काय सांगणार, काय कारण काय?
नक्कीच ज्या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी आज जर सुस्तावलेलं दिसत असेल आम्हाला, तर त्याला जागा करण्याचं काम सुद्धा हे आमचंच आहे. त्या निमित्ताने आज आम्ही नागरिकांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी घेऊनच आम्ही या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
आज या ठिकाणी आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही नगरपालिकेला या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आमदार आशुतोष दादांनी खूप मोठा भरघोस निधी आपल्या कोपरगावला दिलेला आहे, हे सर्वांना माहीत आहे. पण अजून सुद्धा काही कामं होत नाही, काही कामं निकृष्ट दर्जाची होतात. ते त्याच्या मागं आज आमदार आशुतोष दादा त्या गोष्टीचा पाठपुरावा घेत आहे. पण गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी प्रशासन असल्यामुळं ही सर्व जबाबदारी प्रशासनाची की काम करून घेण्याची, पण प्रशासन त्या ठिकाणी कमी पडत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आमदार साहेबांचं काम आहे निधी आणणं, पण त्या निधीचा योग्य वापर करून काम करून घेणं हे नगरपालिकेचं काम आहे. पण त्या संदर्भात नगरपालिका खूपच मोठ्या प्रमाणात कमी पडतीये. कारण काही जे निधी येतात ते काही रस्त्याचे काही लोकांची ओरड येते किंवा आमदार साहेब एवढा निधी आणून सुद्धा काही कामं पटापटा खराब होतात ते, पण ह्याला जबाबदार नगरपालिका आहे. कारण नगरपालिकेचा कोणत्याच कामावर इंजिनियर असेल, त्यांचा नगरपालिकेचा माणूस असेल, कोणत्याच कामावर नगरपालिकेचा माणूस हजर नसतो. त्यामुळं ठेकेदार काय काम करतो हे कुणाला कळत नाही. नागरिकांच्या कंप्लेंट काम झाल्यानंतर येतात, कारण त्यांना माहिती नाही इस्टिमेटला काय राहतं. तर हे नगरपालिकेने अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करून आणि त्या ठिकाणी प्रत्येक कामावर आपला इंजिनियर असलाच पाहिजे, कारण काम हे एकदाच होतं, ते चांगल्या दृष्टीने झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना आता निवेदन दिले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे एक कोपरगाव शहरातले विविध प्रश्नाबाबत निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाचा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करून सर्व कामं कसे मार्गी लागतील याच्याकडे आम्ही पूर्णपणे लक्ष देऊ. आणि जसंच जे इमारती वगैरे आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. तर आणि एक जे भिंतीचा एक विषय होता, तो भिंतीचा विषय आम्ही लवकरच मार्गी लावू. आणि नाले सफाईचे काम आम्ही सुरू केलेले आहे. नाले सफाईचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच जे रस्त्याचे वगैरे जे कामं असतील, प्रलंबित काम, आम्ही संबंधित ठेकेदारांना नोटिसा देऊन त्यांना लवकरात लवकर काम करण्यात.
साहेब, शहरातील खंदक नाल्याचा साफसफाई अजून झालेली नाही.
येत्या पावसाळ्यामध्ये पुराची परिस्थिती त्याच्यामुळे निर्माण होती शहरामध्ये, ती का केली नाही अजून?
नाही, खंदक नाल्याचं काम सुरू होईल आता.
एक दीड महिना झाला पावसाळा सुरू होईल. नाल्याचं कोपरगाव शहरामध्ये, गजानन नगर, इतर ज्या भागामध्ये
नाही, नाले सफाईचं काम आपण सुरू केलेलं आहे आता.
अजूनही झालेले नाही. बरेचसे कामांसंदर्भात स्वच्छतेचे असो किंवा इतर काही असो, अजिबात कामे होत नाही असे नागरिकांच्या वारंवार तक्रारी. आपण त्याच्यावर कारवाई का करत नाही?
नाही, नाले सफाईचं काम आपण आता सुरू केलेलं आहे, ते आता होईलच. या 15-20 दिवसामध्ये ते पूर्ण काम होऊन जाईल.
आज निवेदन देताना यांनी सांगितलंय का जे ठेकेदार काम करत नाही त्यांना काळ्या यादीत टाका. काय करणार आपण? काय त्याच्यावर
नाही, त्यांना आपण नोटीस देऊन नियमोचित कारवाई करण्यात येईल त्यांच्यावर.
त्यांचं असं म्हणणं आहे कायमच तुम्ही नोटीस देतात, काळ्या यादीत टाकत नाही. काय?
नाही, नियमोचित कारवाई करून आपण नियमित कारवाई करू आपण त्यात.
यादी तयार करा.
तुमच्याकडे.
यादी नाही.